तर विषय असा झाला की एक लेडीजने विचारलंच, दादा गारेगार आहे काय? भावांनो, मी काय गारेगार वाटतं का सांगा.
कुठलाच व्यवसाय कमी नसतो, पण सध्या आम्ही फोकस करतो ती जेवणावर. मित्राच्या बहिणीचं लगीन झालं, तांदूळ टाकून परत मेन कोर्सवरच हात घातला. म्हाकवे गावातनं लग्नाचा कार्यक्रम उरकून झाल्यावर आम्ही आलो परत बाळूमामाला. रांगेत उभा राहून दर्शन वगैरे घेतलं, पण मंदिरात मोबाईल अलाउड नाही म्हटलं, देवस्थानच्या अगेन्स्ट जाणं चुकीचं आहे. आम्ही आपलं गेलो समोर बरोबर पायरीवर. हा, आता कॅमेऱ्याची नजर कमजोर आहे, त्याबद्दल माफी मागतो, पण देवाच्या नजरेतनं कोणच चुकलेलं नाही ह्याची माहिती सांगतो. साधं सोपं सरळ आहे हो. जैसे ज्याचे कर्म फळ ते पुढे ईश्वर. आणि पटत नसलं तर कधीतरी बाळूमामाची भाकणूक ऐका, सगळ्याच गोष्टींची तुम्हाला उत्तर मिळतील. जसं आपण आई वडिलांच्याकडे एक साकडं घालतो, तसं इथंही बघा साकडं घालायसारखं एक वृक्ष आहे. आता देवाच्या दारात आलोयच म्हणल्यावर म्हणलं चला एक कौल तर लावावा. मनातली एक इच्छा बोलली आणि देवाला मस्तपैकी कौल लावला. आणि ह्यात कुठले एडिट